नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? झी मराठी वाहिनीवरील सर्वच मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस पडतात. या मालिकांमधील पारू या मालिकेच्या कथानकाने प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. मालिकेत सध्या एकामागोमाग एक ट्विस्ट येताना पाहायला मिळत आहे. पारूवर खूप मोठं संकट ओढवलेलं पाहायला मिळत आहे. आदित्य व पारू एकत्र येऊ नये यासाठी अनुष्का नवनवीन डाव आखताना दिसत आहे. शिवाय अनुष्का किर्लोस्कर कुटुंबाला उद्ध्वस्त करायला आली आहे. अनुष्का किर्लोस्कर कुटुंबात येऊन पारूला अहिल्यादेवीच्या नजरेतून पाडायची कामं करत आहेत आणि हलक्या कानाच्या या अहिल्यादेवी किर्लोस्कर यांनी अनुष्काला होला हो देत पारूला बोल लावले आहेत. सध्या मालिकेत असं पाहायला मिळत आहे की पारू तिच्या गावाकडे कायमची निघून जाते. पारू व गणी त्यांच्या गावी गेले असल्याचं अनुष्का आदित्यला सांगते. हे ऐकून आदित्यला खूप मोठा धक्का बसतो. अनुष्का आदित्यच्या आयुष्यात आल्याने आणि अहिल्यादेवी सतत पारूबाबत चुकीचा विचार करत असल्याने पारू त्यांच्यापासून दूर जाण्याचा निर्णय घेते आणि या सगळ्याला अनुष्का कारणीभूत असते. आता मालिका खूप मोठ्या रंजक वळणावर आली आहे. अशातच या मालिकेतील कलाकार आता झी मराठी वाहिनीच्या एका कार्यक्रमामध्ये एकत्र आले. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमध्ये मकर संक्रांत स्पेशल कार्यक्रमासाठी कलाकार एकत्र जमलेले दिसत होते. यावेळी एक कोर्ट असून तेथे कुशाल बद्रिके, श्रेया बुगडे हे कोर्ट चालवताना दिसत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला कुशाल बद्रिके असं म्हणत आहे की मी सगळ्या सासूच्या बाजूने आहे, तर या उलट श्रेया बुगडे सुनांच्या बाजूने असणार आहे. या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की एका बाजूला पारू, शिवा, सावली, तुळजा उभा आहे तर दुसरीकडे अहिल्यादेवी. श्रेया अहिल्यादेवींना कोर्टात बोलवून विचारते, अहिल्यादेवी तुम्ही पारूला सून म्हणून कधी स्वीकारणार आहेत? श्रेयाच्या या प्रश्नावर अहिल्यादेवी म्हणते की पारूला मी आदित्यची बायको म्हणून स्वीकारू शकत स्वीकारू शकत नाही. त्यावर कुशाल बद्रिके म्हणतो, ऑब्जेक्शन, पारू ही आदित्यची बायको होऊ शकत नाही. असे म्हणून पुढे तो पारू ग पारू हे गाणे म्हणायला सुरुवात करतो. त्यानंतर सर्वजण खळखळून हसताना दिसत आहेत.